रामटेक इथं प्रस्तावित रोपवेचा नागरिकांनी विरोध केलाय. रामटेक इथं आयोजित सर्वपक्षीय सभेत एकमतानं या प्रस्तावित रोपवेचा विरोध करण्यात आला. nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील पिपरिया पेठ ते रामटेकगड मंदिरापर्यंत प्रस्तावित रोपवेच्या निषेधार्थ रामटेक गांधी चौक परिसरात सर्वपक्षीय जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात नियोजित रोपवे न बांधण्याची एकमुखानं मागणी करण्यात आली. रोपवे संदर्भात आयोजित सर्वपक्षीय जाहीर सभेत काँग्रेस, भाजप, उबाठा, प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते.
आज रामटेक गांधी चौक इथे रामटेक गडमंदिराकरिता जो रोपवेचा जो एकंदरीत प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे, त्या रोपवेचं इन्स्टॉलेशन ज्या ठिकाणी होत आहे ते ठिकाण रोपवेकरिता पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हितकारक नसून तेथील लोकवस्तीच्यासाठी सुद्धा ते अडचणीचं ठरत आहे. शिवाय या ठिकाणी जे केंद्र सरकारने नामदार नितीनजी गडकरी साहेबांनी जो निधी दिलेला आहे तो National Highway Authority of India याच्या अंतर्गत National Highway Logistic Management Limited हे गव्हर्नमेंट एंटरप्राईज आहे, त्यांच्या माध्यमातून हा निधी आहे. या निधीचा दुरुपयोग होऊ नये असं गडकरी साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे. सर्व स्थानिकांनी आज या ठिकाणी बैठक घेतली, त्यांनी सांगितलं, समजावून सांगितलेलं आहे की या निधीचा दुरुपयोग कशा प्रकारे होत आहे, सरकारी निधीचा त्या ठिकाणी फसवणूक होत आहे, नागरिकाच्या जो काही एकंदरीत त्या ठिकाणी कुठलाही हितकारक होणार नाही.
श्रीराम गडमंदिर रामटेक येथे जो रोपवेचा प्रपोजल आहे तो त्या चुकीच्या ठिकाणी त्याच्या इन्स्टॉलेशन होत असल्यासंदर्भात आज आम्ही सर्वपक्षीय बैठक आणि चर्चा रामटेकच्या गांधी चौकामध्ये घेतली. एक पहिली गोष्ट अशी की आमदार आशिष जयस्वाल साहेब यांनी हे सिद्ध करावं की त्यांनी ज्या ठिकाणी ते इन्स्टॉलेशन करण्याचा हट्ट घेतला आहे तो टेक्निकली कसा बरोबर आहे, किंवा आम्ही सर्व पक्षीय लोक माननीय उच्च न्यायालयामध्ये जाऊन या विरोधामध्ये जनहित याचिका दाखल करून हा रोपवे त्या ठिकाणी कसा तांत्रिकदृष्ट्या चुकीचा आहे हे सिद्ध करण्याचे आम्ही प्रयत्न करू.
रामटेक शहराला तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ विकसित करण्यासाठी एक 211 कोटी रुपयाच्या विशेष पॅकेज सरकारनं घोषित केलं आहे आणि त्यामध्ये एक्सकॅव्हेटर किंवा रोपवे ही संकल्पना एक 63 कोटी रुपयाची राबवण्यात आली आहे. त्या सगळ्या प्रस्तावामध्ये जी जागा निवडली आहे की जिथून रोपवे लँड होणार आहे किंवा खाली उतरणार आहे, तर ती जागा ऑब्जेक्शनेबल आहे, त्याच्यामुळं कोणताही फायदा रामटेकच्या जनतेला होणार नाही आहे. त्याच्या एक्सेस रामटेक शहराशी असला पाहिजे अशी रामटेकच्या जनतेची मागणी आहे. प्रत्येक ठिकाणी हा विषय चर्चेला जात आहे की हे चुकीचं होत आहे आणि या सगळ्याच्या विरोधात आज सर्वपक्षीय सभा काही आमच्या रामटेक येथील तरुण कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांनी आयोजित केली होती आणि त्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आणि त्या प्रस्तावित जागेला विरोध दर्शवला आहे. हा एक्सकॅव्हेटर किंवा रोपवे हा गडमंदिर अंबाळा परिसरातून किंवा SNT college किंवा इतर परिसरातून व्हावा, जेणेकरून मोठ्या प्रमाणात रोजगार येईल, मोठ्या प्रमाणात लोकांना त्याचा फायदा होईल अशी सगळ्यांची मागणी आहे.